बरेच जण व्याजाने तर पैसे आणतात, हप्ता माहिती आहे पण किती टक्के व्याज आकारलं हे माहिती नाही. आणि मोबाईल असताना सुद्धा जर तुम्हाला हे माहित नसेल तर दुर्दैवी गोष्ट आहे. बघा किती टक्के व्याज लागलं, आपण मोबाईलचा वापर करून काढूया. चला एक छोटंसं उदाहरण घेऊया, किती टक्के व्याज लागलं आपण काढूया. या इकडं तर पहा एक उदाहरण आहे. एका माणसाने ऐंशी हजार रुपये व्याजाने घेतले, हप्ता आला चार हजार दोनशे तीस रुपये आणि चोवीस महिने तो फेडणार आहे. पण यामध्ये टक्केवारी तर काही दिसत नाही. चला टक्केवारी कशी काढायची मी सांगतो. तर पहा सर्वात प्रथम आपण क्रोम ब्राउझर ओपन करू आणि त्यामध्ये टाकू फ्लॅट, फ्लॅट वर्सेस रिड्युसिंग. एक ग्रो नावाचं तुम्हाला वेबसाईट दिसते, ती ओपन करू आपण. बघा तुम्हाला असा इंटरफेस दिसतोय. तर या ठिकाणी तुम्हाला टाकायची अमाऊंट, ती टाकू आपण ऐंशी हजार रुपये, बरोबर. त्या ठिकाणी टक्केवारी तर काही माहित नाही, आपल्याला महिने माहिती आहेत. किती महिने आपण भरणार आहे? चोवीस महिने. या ठिकाणी टाकला आपण चोवीस महिने. तर आपला हप्ता किती येणार आहे? चार हजार दोनशे तीस. पण इथे दहा टक्के व्याज दिसतंय, तर हप्ता आहे आपला तीन हजार, म्हणजे आपल्याला व्याज वाढवावं लागेल. तर आपण इथे व्याज पंधरा टक्के करू, तर हप्ता झालेला आहे तीन हजार आठशे. ठीक आहे, तर अजून वाढवावं लागेल आपल्याला, तर कारण आपला हजार चार हजार हप्ता आहे. मग आपण इथं वीस टक्के करू. मग वीस टक्के केल्यावर काय झालं, चार हजार झाला, अजून वाढवावं लागेल. तर आपण इथे बावीस टक्के करू, तर चार हजार एकशे झाला, अजून वाढवावं लागेल कारण चार हजार दोनशे. तर आपण इथे चोवीस टक्के करू. तर चोवीस टक्के केल्याच्या नंतर बघा ऐंशी हजार आपली रक्कम आहे, चोवीस महिने चोवीस टक्के केल्यावर चार हजार दोनशे तीस आपला हप्ता बरोबर तयार झालेला आहे. याचा अर्थ आपल्याला चोवीस टक्के व्याज लागलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं फ्लॅट आणि रिड्यूस सुद्धा चेक करू शकता कोणत्या पद्धतीनं वापरलेला आहे. खूप सोपी टेक्निक आहे, ती तुम्ही वापरा. किंवा तुम्ही लोनची चौकशी करताना त्या अगोदर पण चेक करा की तुम्हाला किती टक्के व्याज आकारलेला आहे. बऱ्याच ठिकाणी टक्केवारी सांगत नाही, तुमचा थोडा दृष्टिकोन चेंज करण्यासाठी, कारण टक्केवारी सांगितली की अठरा टक्के वीस टक्के थोडी जास्त वाटतात. म्हणून बरेचसे फायनान्स ऍडवायझर जे असतात, जे फायनान्सने लोन देतात, ते ह्या गोष्टी सांगत नाही. तुम्ही काढू शकता किंवा तुमच्या आजूबाजूला कोणी लोन घेतलं असेल तर चेक करा. आणि एक उदाहरण तुम्हाला होमवर्कसाठी. तर पहा एका माणसानं एक लाख वीस हजार रुपये व्याजानं घेतले, त्याला हप्ता आहे चार हजार तीनशे अडोतीस रुपये आणि तो छत्तीस महिने फेडणार आहे. तर तुम्हाला व्याजाचा दर काढायचा आहे. तर या माणसाला किती टक्के व्याज लागलेला आहे कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवा. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.